अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील सद्गुरू Multistate Cooperative Urban Credit Society Limited, सर्वसामान्यांचा आर्थिक किल्ला, प्रगतीचा मजबूत आधार म्हणजे सद्गुरू Multistate Cooperative Urban Credit Society. केंद्रीय रजिस्टर ऑफ कोऑपरेटिव्ह सोसायटी, भारत सरकार मान्यता प्राप्त संस्था. पारदर्शक व्यवहार आणि जलद सेवा, सभासदांना आकर्षक लाभांश, आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित सेवा, सुरक्षित व आकर्षक ठेवीचा परतावा, मुदत ठेवीला 10 टक्केपर्यंत व्याजदर, कर्ज योजना, तुमच्या सोप्या अटी व जलद प्रक्रिया. सद्गुरू Multistate Cooperative Urban Credit Society Limited, बाजारतळ, कर्जत. संपर्क 02489 222577. तुमच्या प्रगतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. सद्गुरू Multistate Cooperative Urban Credit Society Limited, बाजारतळ, कर्जत. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील रवळगाव या गावामध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत करण्यात आलेले पाणंद रस्ते व इतर कामांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गैरप्रकार झाला आहे. तर या सर्व निकृष्ट कामांची चौकशी करावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे. तसे निवेदन गटविकास अधिकारी कर्जत यांना देखील दिले आहे. या निवेदनावर डॉक्टर अक्षय मोहन खेडकर, भाग्येश बिभीषण खेडकर, विशाल दिलीप खेडकर, सोमनाथ सत्यवंत झांबरे, जालिंदर गोरख खेडकर, राहुल सुरेश खेडकर, मल्हारी मच्छिंद्र खेडकर, संकेत संदीप खेडकर यांची नावे आहेत. कर्जत तालुक्यातील रवळगाव या गावामध्ये वाळ वस्ती, गावठाण याचप्रमाणे परिसरामध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत पाणंद रस्ते करण्यात आले आहेत. तसेच वित्त आयोगामधून देखील ग्रामपंचायतमध्ये जे जे रस्ते करण्यात आले त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले आहे. या सर्व कामांची चौकशी करण्यात यावी व हे रस्ते दुरुस्त करून मिळावेत अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे. यामध्ये अंदाजपत्रकानुसार असणारे मटेरियल देखील वापरण्यात आलेले नाहीत आणि योग्य दर्जाचे रस्ते झालेले नाहीत. त्यामुळे या सर्व कामांची चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली आहे. पाहूया या ठिकाणी कसे रस्ते झाले आहेत ते पहा.
काय बघा.
6 फूट रोड आहे साहेब ह्यो.
6 फुट.
आणि याला साईड पट्टे ही करून
एवढा रोड आहे ह्यो फक्त. बघा हे रोड.
पाणी काढून दिलंय त्याचा कसं मस्त.
पाणी काढून द्यायची पद्धत बघा ती.
इकडे या ना साहेब, इकडे या.
होय, पाणी काढून द्यायची.
हे पानंद रस्ते झालेले आहेत रवळगावमध्ये. त्या रोडचं काम व्यवस्थित झालेलं नाही, त्याबद्दल विषय आहे सगळा. म्हणजे रोडचा निधी बराच आहे, 18 लाख रुपये निधी आणि रोड झालेत लाख लाख रुपयामध्ये रोड झालेले आहेत. रोडला मुरुम नाही व्यवस्थित, काही ठिकाणी तर खडी नाही, रोड वाहून गेलेत निम्मे अर्धे. बऱ्याच तक्रारी त्यांना सरपंचांना आणि त्यांना सांगितलं, पण त्यांनी काही विषय घेतला नाही काहीच. रोड रिपेअरिंग करा म्हणलं कुठे त्याच्यात अजून एक्स्ट्रा मटेरियल ते काहीच करीनात. हे पानंद रस्ता आहे, वाळ वस्ती पानंद रस्ता, 18 लाख रुपये निधी आहे. आणि ह्या रोडला बघा तुम्ही एकदा, ती टिकाऊ घेऊन बघ वाटलं असतं, ती टिकाऊ कुठे येते त्याला बघा, त्याला नीट खडी नाही, त्याला खडीकरण आहे, खडीकरणाचं एक थर आहे, त्याच्यानंतर मुर्मीकरण आहे. त्या मुर्मीकरणाला तर काहीच, ते मुर्मीकरण तर काय ते फक्त वाहून आलेलं आहे वरून सगळं, खडी अजिबात नाही त्या रोडमध्ये काहीच खडी.
बघा ते रोड आहे का त्याला काय लाख लाख रुपये 50-60 हजार रोड तयार केलेले आहेत.
हो का दगड ही रोडवरचे दगड आहेत ही खड्डे.
इतका घोटाळा आहे मोठा सगळा. आणि लक्ष आम्ही साहेबांना पंचायत समितीत अर्ज ते दिलाय सगळा, त्यांनी काय अजून चौकशी नाही, नंबर आहे आमचा त्या पत्रावर, पण त्यांनी काय फोन नाही काय नाही आम्हाला अजूनपर्यंत काय नाही. त्याच्यामुळे तुम्हाला बोलवायला आम्ही हे रोड दाखवायला बुवा कसं काय ते सगळं.
आता हे जे काम सुरू होतं तेव्हा अधिकारी पाहणी करायला वगैरे काय आले?
नाही नाही, पाणी करायला अधिकारी नाही आले, कोणच नाही आले. तसं त्यांच्याकडे त्यांना आम्ही मागितलं प्रूफ पण दाखवा म्हणलं, तुम्ही रोड केलाय ना बुवा, तुम्ही रोलिंग केलं आहे, पाणी मारले, ते फोटो दाखवा आम्हाला अधिकाऱ्यांना. त्या अधिकारी काय तसलं काय दाखवायला तयार नाही आणि कशालाच तयार नाही तर कोणच.
कधी केलेला रस्ता आहे हा?
हे रोडला एक महिना झालेला आहे.
फक्त
हा, एक महिन्यात रोड एवढा हे खराब झालेला आहे सगळं. एक महिना झाला असं रोड तयार करून.
एक महिन्यापूर्वी केलेला रस्ता आहे.
हा,
हा,
एक महिना झालेला आहे रोडला पूर्ण. त्याची पाटी ते नाही आपल्याकडे डिटेल, त्याचं ते पत्र. मागणी रोड आ मागणी म्हणजे रोड परत दुरुस्तीकरण करून सगळा व्यवस्थित जसं नियमात आहे ना, जसे थर आहेत बुवा खडीचे त्याचे सगळे ते नियमात तेवढ्या खर्चात रोड झाला पाहिजे.
मग प्रमुख मागणी काय तुमची नेमकी मागणी काय आहे?
18 लाख रोडला येतोय निधी आणि तो लाख रुपयात रोड करायचा म्हणजे काय, ते परत शेतकऱ्यांना परत रोड नाही.
जेवढं निधी आहे तेवढं
तर एकदा रोड होऊन गेला म्हणजे परत रोड नाही शेतकऱ्याला, परत कोण बघायला नाही त्यांच्याकडे, कोणच नाही मग ते.
पाऊस काळात परत रोड करता येत.
जेवढा निधी आलाय तेवढा.
हा, खर्च झाला पाहिजे सगळा.
हा,
निधीप्रमाणे कोणतंच काम होत नाही आणि ठेकेदारांची दमदाटी.
दमदाटी म्हणजे काय?
दमदाटी म्हणजे काय, कामाकडे लक्ष द्यायचं साहेबांच्या, त्यांच्यात काय असेल ते विषय असेल त्यांचा, हे कामाकडे लक्ष द्यायचं नाही काय नाही, परस्पर बिलं पडते सगळे वरून, सगळं काय असेल त्यांची सिस्टीम ती, ते सगळं कामं परत रिपेअर करून सगळं कामं व्यवस्थित झाले पाहिजे, एवढीच मागणी आमची, दुसरं काय नाही.
हो का साहेब, ह्यो एक महिन्यापूर्वीचा रोड आहे. कोणी सांगेन का याला? म्हणते कमीत कमी 4-5 वर्ष झाले रोडला, असा रोड झाला ह्यो, आणि महिना पण नाही झाला या रोडला करून.
काय म्हणले, जोपर्यंत त्या रस्त्याचं पूर्ण रिपेअरिंग करून सगळं व्यवस्थित करून होत, गावकऱ्यांच्या सह्या समजा वस्तीवरचे जेवढे आहेत शेतकऱ्यांच्या सह्या फेया घेऊन रोडचं जोपर्यंत पूर्ण काम होत नाही तोपर्यंत आम्ही काय उपोषण करू, नाहीतर काय पुढची कारवाई काय ती मग लिगली होईल सगळे.
शेतकऱ्यांना रोड
रोडचं काम होत नाही तोपर्यंत ते बिलं सगळे थांबवावेत आणि जेव्हा रोड पूर्ण होईल त्याच्यानंतर काय ते करून घ्यावं तुम्ही, नाही का सगळं.
असे किती रस्त्यांचे काम गावामध्ये झाले तरी?
असे पानंद रस्तेमध्ये 3-4 रस्ते आहेत आणि सिमेंटी रोड पण आहेत त्याच्यात. सगळ्या रोडचं एकच क्वालिटी, सगळे ह्याच क्वालिटीचे रोड आहे सगळे, त्याच्यात खडीकरण नाही, रोडचंच विहिरीचंच भरलं आहे, वरच्यावर रोलिंग नाही काय नाही त्याला, असे दिलं आहे, हातरून दिलं आहे आणि काम पूर्ण करून पुढं दिलेलं आहे त्यांनी सगळं.
मग त्यांना कंप्लीट सर्टिफिकेट वगैरे दिलेत?
हा, सगळं अर्ज केलेला आहे आम्ही, तो अर्ज पण आहे आमच्याकडे. अर्ज कोणाकडे द्या, मी 20-25 दिवस झाले अर्ज दिला आहे त्यांना, त्याच्यावर त्यांचं काय आम्हाला काय नाही, ते फक्त म्हणले दिलं आहे पुढं, दिलं आहे पुढं.
17 जूनला अर्ज दिलेला आहे,
त्याच्यावर कामं पण त्यांनी केले, दुसऱ्या रोडचे पण काम केलेत आम्ही. 17/6/2025ला आम्ही अर्ज दिलता,
अजून त्याच्यावर काय
त्याचा रिप्लाय रिॲक्शनच नाही.
त्याच्यावर काय कारवाईच नाही अजून, रिॲक्शन नाही, काय कॉन्टॅक्ट नाही, काहीच नाही अजून.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
आता तुम्ही ह्या रस्त्याने आले ना, काय वाटतं रस्त्याचं काम झालंय का?
रस्ते दुरुस्ती व्हायला पाहिजे.
त्यांनी काम केलंय ना?
काम केले पण क्वालिटी नाही ना, क्वालिटी नाही ना तशी.
किती दिवसापूर्वी काम झालं?
हे आत्ता झालं.
आता जरी महिना झाले.
पावसाळ्यात काय परिस्थिती जाणे येण्याची?
नाही.
अवघड आहे.
अवघडच.
रवळगाव पानांच्या रोडचा विषय असा आहे, 1.5 कोटीचा भ्रष्टाचार गावात. टोटल रोड 18 लाख रुपये निधी, तसं 1.5-1.5 2-2 लाख रुपयात रोड केलेत. आणि एक मोठी आका आहे, मोठी आका कोणी हीच आम्हाला मेळ लागणार नेमकं मोठ्या आकाचा हाती डोक्यावर काही झालं की मी सुटन बिलं काढीन एवढाच विषय. ह्याची जर तरतूद नाही झाली तर आम्ही जिल्हा परिषदसमोर अमरण उपोषण करणार, हे 100% खरं आहे. गावात काय होतं, दहशतीचं वातावरण आहे, मी हे करीन ते करीन, असं व्हायला नाही पाहिजे गावात कधीच.
समस्या आहे.
गावात समोर यायला एकही व्यक्ती समोर येत नाही. आम्ही चार जण समोर आलो तर दडपण आणायचा विषय इकडून तिकडून असा विषय होतोय.
कामं करायचे नाही, त्यांचे कुठं अडचणी आणायची त्यांना.
याचं एकही रुपयाचं बिल निघलं नाही पाहिजे. एकही रुपयाचं बिल जर निघलं तर आम्ही जिल्हा परिषद समोर अमरण उपोषण करू. घरदार सगळं आम्ही जिल्हा परिषद समोर येऊन बसवणार.
घेऊन येऊ तिकडे गुराढोरं सगळे घेऊन येऊन
एवढी विनंती आहे, पंचायत समितीमध्ये एकही रुपयाचा भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे साहेब. झाला तर आम्ही अमरण उपोषण करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तिकडे काय विषय नाही. एवढा जरी चक्कर आहे का, एवढी जरायची चक्कर तिथं रोड केलेला आहे, तिकडे रोड नाही केला.
रोड हो काही 6 फूट रोड आहे आणि याचे बिल आहे तर 12-12 13-13 फुटाचे आणि 6 फूट रोड आहे.
एवढी
हो का, असा 6 फूट मी मोजलेला आहे. परत एकदा तुम्हाला मोजून दाखव दर बाबा. हो का, 6.5 फूट रोड आहे.
आणि एस्टिमेटला किती घेतलाय?
एस्टिमेटला काय एक्झॅक्ट 12.5 का 13 फूट असं काहीतरी, एक्झॅक्ट माहित नाही, पण आहे 12च्या आसपास आहे.
म्हणजे तेवढं सुद्धा काम केलेलं
तेवढं सुद्धा नाही, 6.5 फूट म्हणजे डायरेक्ट निम्म्याला निम्मा रोड
ते नाही, तो यांच्याकडे दिलेला.
रस्त्याचं का झालंय?
रस्ता नाही ना, लय कामात नाही आला आमच्या. पलीकडून रस्ता नाही, इथून आमचं वाहन नाही चढत. आता आम्हाला तिकडून यावं लागतं, पाण्यात टाकी कोण लोड घेऊन यायचं म्हणल्यावर.
म्हणजे जड वाहन आणायचे म्हणले तर तिकडून फॉरेस्ट हा, म्हणजे फॉरेस्ट मधून आणायचे म्हणजे अडवले तर ती वेगळं लफडं.
जंगलातून जड मोकळी गाडी येते. भरलेलं नाही येत.
किती लांबून आणावं लागतं?
ते 2 किलोमीटर.
2-3
म्हणजे तुम्हाला 2 किलोमीटर वळसा.
हा, इकडून त्या मंदिरात
पुढून जाऊन 2 किलोमीटर लांबून यावं लागतं.
रोड घरापासून जाऊन सिमेंट रोड घरापासून गेलाय तरी त्यांना तिकडून यावं लागतं.
कधी झाला रस्ता?
की 9व्या महिन्यात झाल्या, मागच्या 2024 9ला झालाय, 4/9/2024ला रोड झालाय. अजून वर्ष नाही झालं रोडला.
तुम्हाला वापरच नाही झाला.
अजिबात नाही.
आम्ही मोकळे वापरायला नुसते पायी चलत. हा हा, मोटरसायकलला ब्रेक मारत कधी कधी जरा जरा खाली जाऊन.
मग तुम्ही काम सुरू असताना त्यांना सांगितलं नाही का?
नाही, आम्ही नव्हतो इथं, मी नव्हतो इथं.
अण्णा.
रोलिंग खडी निघली हो का खडी बघा, ही खडी बघा, ह्याच्या मुरमाचा थर नाही, ही खडी लगेच उघडी. बघा ही, बघा ही खडी रोलिंग बघा त्याचं.
ते हाताने निघतंय रोलिंग हो का?
रोलिंग बघा, हाताने निघते रोलिंग.
क्वालिटी नाही ना.
कधी झालंय रस्त्याचं काम?
हे झालं असेल 10-15 दिवस झाला असेल.
निधी किती काय विचारा त्यांना.
केवढ्याचं काम झालंय काय माहिती?
काय आता तेवढंच काय आकडा नाही आपल्याला सांगता येत.
18 लाख निधी आहे त्याला, पण ते काम कसं क्वालिटी झालंय का नाही आता निधी प्रमाणे तेवढं ते काम.
क्वालिटी नाही कामाची. बाकीचं काय असू, रोड व्हायला पाहिजे हे मान्य आहे, पण क्वालिटी नाही. जॅम तर व्हायला पाहिजे होती ना.
जॅमिंग नाही काय नाही.
म्हणजे त्यांनी कच्चच केले.
कच्च केले.
हा, पाणी बिनी काय मारलं नाही?
पाणी कुठं मारलेलं दिसणार आता मला कळत नाही.
रोलिंग.
नाही, पाणी मारलं होतं, पाणी मारलं होतं. अरे मारलं होतं, तू डॉक्टर ऐकून घे. पाणी मारलं पण त्याची व्यवस्था नाही केली.
रोलिंग वगैरे केलं का?
यांची बाहेर घ्या, यांचं घ्या.
रोलिंग केलं.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.